विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन सुरू आहे. आपण हे दृश्य पाहतोय. vidhan bhavan परिसरामध्ये विरोधक आक्रमक झालेले दिसत आहेत, घोषणाबाजी देताना दिसतात. सरकारला पुन्हा एकदा घेरण्याचा प्रयत्न केलाय. काल देखील आपण पाहिलं, विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करताना दिसत होते, घोषणाबाजी करताना दिसत होते. आज सुद्धा काहीशी तशी स्थिती आहे.
येस, घे लगेच.
पण विधान भवनाच्या पायऱ्यांवरती विरोधक आंदोलन करताना दिसत आहेत, अनोख्या प्रकारे हातामध्ये बंदुका घेऊन घोषणाबाजी देताना दिसत आहेत. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी ओमकार यांच्याकडून. ओमकार, आज देखील विरोधक आक्रमक झालेले दिसत आहेत, घोषणाबाजी देताना दिसत आहेत. सध्याची विधान भवना परिसरातली काय स्थिती आहे?
गार्गी, आज बजेट सादर केलं जाणार आहे, पण त्याच्या आधी विरोधक पायऱ्यांवर येऊन आंदोलन करतायत. हातात पिस्तूल्स आहेत त्यांच्याकडे आणि महत्वाचं म्हणजे राज्यभरात ज्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतोय, आमदार गोळीबार प्रकरण असेल किंवा दहिसरमधलं प्रकरण असेल, या सगळ्यानंतर सरकारचा निषेध करण्यासाठी हे सगळे विरोधक पायऱ्यांवर जमले. गेली ती शिवशाही, राज्यात आली गुंडशाही, अशा पद्धतीने घोषणाबाजी सुरू आहे.
जी
शासन आपल्या दारी, गोळीबार घरोघरी अशा घोषणा ते देत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील कल्लू मामा कोण अशा पद्धतीचे बॅनर त्यांनी घेतलेले आहेत.
जी
शिवशाही गेली आणि गुंडशाही आली असं या सगळ्या बाबतीत चालू आहे. दहिसरचं गोळीबार प्रकरण असेल किंवा ठाण्यामध्ये जे सगळं घडलं गायकवाडांच्या बाबतीत गोळीबार प्रकरण, यानंतर राज्यातील कायदा सुव्यवस्थेबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
जी जी हम्म जी
त्यामुळे सरकार असेल, गृह खातं असेल किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना यामध्ये अपयश आल्याची विरोधकांची भूमिका आहे.
हम्म
आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील किंवा परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, त्यांच्यासोबत भाई जगताप काँग्रेसचे, त्यानंतर राठोड, असे वेगवेगळे नेते, अगदी माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे सुद्धा हातात पिस्तूल घेऊन या ठिकाणी उभे आहेत आणि ते सगळे एकमेकांना घोषणाबाजी करतायत.
जी जी
सरकार विरोधात यांची घोषणाबाजी सुरू आहे.
जी ओंकार, याकडे आपलं लक्ष असणार आहे. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.